साहेबांचं कौतुक केलेलं आहे. महाराष्ट्राचे कर्ज नेतृत्व म्हणजे पवार साहेब असं बोलले.
गडकरी साहेब आणि आदरणीय पवार साहेब आमच्या कुटुंबांचं ऋणानुबंध गेले तीस चाळीस वर्षाचे, कदाचित जास्त पण कमी नाही. आदरणीय गडकरी साहेब हे महाराष्ट्राचे नाही देशाचे मोठे नेते आणि दिलदार असा द्रष्टा नेता म्हणून गडकरी साहेबांकडे आम्ही सगळेच बघतो. हा त्यांचा मनाचा मन मोठेपणा आहे आणि हे ऋणानुबंध आमच्या सगळ्यांकडूनही आयुष्यभर जपले जातात.
आज बच्चू कडू आणि पवार साहेबांची भेट झाली अमरावतीमध्ये आणि एकनाथ शिंदेंनी जर वेगळा विचार केला तर आम्ही वेगळा विचार करू असं बच्चू कडू म्हणाले. बंद दारात चर्चा झाली. भविष्य भविष्यात वेगळ्याची प्रवृत्ती.
त्याला जोडून दुसरा प्रश्न, म्हणजे विजय वडेट्टीवार म्हणतात दहा जानेवारीला दुसरा मुख्यमंत्री हा असणार.
एक तर बंद दाराच्या मागे जर चर्चा झाली असेल तर मग आपल्याला कसं कळणार काय झालं, त्याच्यामुळे ते मला माहिती नाही. आणि अपात्रतेचा काय निर्णय होईल त्याच्यावर पुढचं काय ते धोरण ठरेल.
आज बारा जानेवारीला पंतप्रधान नाशिकमध्ये येत आहेत. आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात महाराष्ट्रात त्यांचे अनेक दौरे होणार अशा चर्चा
अतिथी देवो भव. या देशाचे प्रधानमंत्री हे एका पक्षाचे नाही देशाचे आहेत, त्याच्यामुळे त्यांचं मनापासून नाशिकमध्ये आणि महाराष्ट्रात अर्थातच स्वागत. आणि मी एवढीच अपेक्षा करीन की नाशिकमध्ये आल्यावर कांद्याच्या आमच्या शेतकऱ्यांचं जे दुःख आहे ते माननीय प्रधानमंत्र्यांपर्यंत पोहोचेल आणि त्यांनी त्यांच्या सरकारने जो कांद्याच्या निर्यातीबाबत जो चुकीचा निर्णय घेतलाय त्याचा फेरविचार करून आमच्या कांद्याच्या शेतकऱ्यांना न्याय प्रधानमंत्र्यांनी द्यावा एवढीच आमची अपेक्षा.
अयोध्येचं राम मंदिर लोकार्पण सोहळ्यासंदर्भात सोहळा होत आहे आणि संजय राऊत असं म्हणतायत की हा निवडणुकीपुरता जुमला आहे. आपलं काय?
माझं असं मत आहे की राऊत साहेब जे म्हणतायत की हा राजकीय विषय नाही, हा आस्थेचा विषय आहे. प्रभू राम हे या देशाचे फक्त नाही, जगात लोक त्यांचे भक्त आहेत. आणि आम्ही तर रामकृष्ण हरी जन्मापासून विठ्ठलाचं नाव घेताना रामकृष्ण हरी ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांसाठी जो मराठी माणूस आहे त्याला ह्या सगळ्या गोष्टी काही नवीन नाही, ती आपली संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. आपण हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा म्हणतो आणि रामकृष्ण हरी राम राम ही तर महाराष्ट्राची संस्कृती आहे.
आज काँग्रेसची सभा होती, कसं बघता या सभेकडे? राहुल गांधी देखील आलेले आहेत. एक प्रकारे असं म्हणता येईल का?
नाही, लोकशाही आहे की नाही या देशामध्ये? आता आम्हाला सभा घ्यायला पण अडचणी व्हायला लागल्या या केंद्र आणि महाराष्ट्राच्या सरकारला असं दिसतंय. आम्हालाही तीस तारखेला परवानगी द्यायला आमच्या आक्रोश मोर्चाला प्रचंड त्रास देण्यात आला. या गोष्टी होतील, लढेंगे या दडपशाहीच्या विरोधात पूर्ण ताकदीने या देशाच्या संविधानासाठी आम्ही लढत आहोत.
मनोज जरांगे यांची आज प्रेस झाली. त्यांनी आज वीस तारखेला अंतरवाली अंतरवाली तिथून नऊ वाजता भेटण्याचं डिक्लेअर केलेलं आहे आणि संपूर्ण राज्यातील जो मराठा समाज आहे त्यांना संदेश दिलेला आहे की आपला सर्व प्रपंच सोडून मराठा आरक्षणासाठी आपण एकत्र यायचं.
ही लोकशाही आहे आणि त्याच्यामुळे जरांगे पाटील जो निर्णय घेतात तो लोकशाहीच्या मार्गानेच घेत आहे, त्याच्यामुळे त्याच्यात गैर काय? त्यांना एक म्हणजे त्यांना एखादी धोरणाबद्दल त्यांचे विचार असतील, त्या संविधानाच्या चौकटीतच ते अतिशय जबाबदारीने वागतात.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात सरकारने फक्त चर्चा केली, वेळ घेतला, आश्वासन मागितली, परंतु अजूनपर्यंत ठोस असा म्हणजे ठोस असा निर्णय लागलेला नाही. आता जरांगेंनी हा पावित्र्य घेतल्यानंतर सरकारचं डोकं दुखणार आहे.
मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाचे आरक्षणाचे विषय अतिशय गंभीर आहेत. सातत्याने गेले एक दशक म्हणजे दहा वर्ष मी स्वतः पार्लमेंटमध्ये त्याच्याबद्दल आमची भूमिका आणि न्याय मागते आणि सरकार आतापर्यंत मराठा, धनगर, लिंगायत समाज आणि मुस्लिम समाजाला आरक्षण देण्यात अजून तरी अपयशी झाले.
संजय राऊत यांनी तेवीस जागा मागितल्या आहेत, वंचित येऊ इच्छित आहे त्यांनी बारा जागा मागितल्या. त्यावर संजय निरुपम असं म्हणतात की जर यांना एवढ्या जागा दिसल्या तर आम्ही लढायचं नाही. राष्ट्रवादीचा काय दावा आहे?
राष्ट्रवादी पक्ष हा बंद खोलीत चर्चा करेल आणि तुम्हाला पुढच्या आठ दहा दिवसात योग्य तो न्याय सगळ्याच पक्षांना मिळेल हे तुम्हाला दिसेल.
अमोल कोल्हेंच्या मार्गदर्शनाखाली आक्रोश मोर्चा सुरू आहे. आज तुमच्या मतदारसंघात येतोय, कसं बघताय याकडे? आक्रोश शेतकऱ्यांकडे ज्या ज्या ठिकाणी जाईल तिथं चांगला रिस्पॉन्स मिळतोय, त्यावरून टीका देखील सुरू झाली.
टीका काय करणार? ज्या सरकारने शेतकऱ्याचा, जो काळ्या मातीशी इमान राखणारा शेतकरी, तुमच्या माझ्या अन्नधान्याचा प्रश्न सोडवणारा शेतकरी आहे, त्याच्यावर जर अन्याय कुठलाही सरकार करत असेल तर त्याच्या विरोधात आम्ही पूर्ण ताकदीने लढणार. आणि हा आक्रोश मोर्चा, ह्या हे जे ट्रिपल इंजिनचा खोक्याचं सरकार आहे ना महाराष्ट्रात आणि केंद्रामध्ये पूर्णपणे शेतकऱ्यांच्या विरोधात जे सरकार आहे त्याला जाग करण्यासाठी हे हा आक्रोश मोर्चा आहे.
मंत्री आर पाटील असं म्हणतायत की आक्रोश मोर्चामध्ये चांगला अभिनय करतो.
मी ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे मी अशा असंवेदनशील कॉमेंट्सवर कॉमेंट करत
ईडी मार्फत आज अनेकांवर कारवाई झाली, परंतु जी गैरव्यवहार प्रकरणी जी चार्जशीट दाखल करण्यात आली, पहिल्यांदाच रॉबर्ट वड्राचं नामोल्लेख करण्यात आलेला आहे. त्यांची चौकशी सुरू आहे.
नाही. इलेक्शन जवळ झालेलं आहे, प्रियांका गांधी ऍक्टिव्ह झालेले आहे, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे आईस, इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी वॉशिंग मशीनला नाही म्हणाला तर तुमच्यावर काहीतरी केस होणार. हे उभ्या महाराष्ट्राने नाही देशाने पाहिलेलं आहे आणि या देशात तुमच्याच चॅनलवर मी पाहिलेलं आहे, नव्वद टक्के ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्सच्या ज्या केसेस झालेल्या आहेत त्या विरोधी पक्षावरच झालेल्या आहेत.
दोन हजार एकोणीस दोन हजार एकूणच सगळी ज्या पद्धतीनं ईडीनं प्रतिनिधींना आरोप केले
आरोप मी नाही केला, डेटा स्पीक्स. तुमच्या चॅनलवरती सगळा डेटा आलेला, त्याच्यावर मी बोलते.
दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस साली पण असंच काही होऊ शकतं असं वाटतंय?
शक्यता नाकारते.
पवार कुटुंबियापैकी सतरा जणांची लिस्ट ही ईडीकडे आलेली आहे, म्हणूनच अजितदादांनी वेगळा निर्णय घेतला अशी चर्चेला उधाण आलेलं आहे. आणि आता अजितदादा देखील भाजपच्या वाटेवर आहेत, या संदर्भात आपलं काय?
भाजपच्या वाट्यावर म्हणजे
अशी चर्चा आता सुरू झाली. म्हणजे थोडक्यात इलेक्शन, लोकसभा इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर सुनेत्रा पवार हे भाजपकडून भेटतील आपल्या विरोधात आणि ईडीला घेऊन त्यांनी सत्तेत सामील सामील झाले अशी देखील सर्व कार्यकर्त्यांमधून चर्चा.
मला नाही बाबा, माझ्या कानावर नाही आलं ना.
चर्चेचे मुख्यमंत्री पुन्हा एकदा पाऊल टाकलं.
त्या संवेदनशील सरकार आहे. आशा वर्कर पण आणि अंगणवाडी सेविका, तुम्ही बघता अंगणवाडी सेविकाही आंदोलन करतायत. या राज्यामध्ये कोण सुखी आहे? शेतकरी अडचणीत आहे, शिक्षक अडचणीत आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, डॉक्टर आंदोलन करतायत. त्यामुळे स्वतः ट्रिपल इंजिनचा खोके सरकार म्हणजे ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआयच्या नोटीस पाडा, पक्ष फोडा, घरं फोडा आणि सरकार चालू. मोठे फक्त जे प्रोजेक्ट असतात ना कॉन्ट्रॅक्टवाले, तेवढंच काम हे सरकार करतं. मी गेले अनेक महिने म्हणते की या ट्रिपल इंजिन खोके सरकारमध्ये पॉलिसी पॅरालिसिस झालेला आहे. कुठलेही निर्णय जे सर्वसामान्य मायबाप जनतेचे सुखदुःखाचे ते ते घेत नाही.